विकी कौशलचा छावा हा चित्रपट बघितल्यानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे आणि त्याच प्रश्नांची उत्तरं घेऊन मी इथे आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा बदला कसा घेतला गेला आणि हे महान कृत्य कोणी केले हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल आणि माहीत करून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ही कथा तुम्हाला रोमांचित करेल आणि तुम्हाला आनंद देईल. हे जाणून घेण्यासाठी दोन मिनिटे काढा आणि जाणून घ्या इतिहासाचा असा पैलू जो आजही हृदयात उत्साहाने भरतो. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांवर चाळीस दिवस भयंकर अत्याचार करून त्यांना शहीद केले होते. तेव्हा संपूर्ण मराठा साम्राज्य पेटले होते. औरंगजेबाचा सेनापती जुल्फिकार खान याने रायगड किल्ला ताब्यात घेतला आणि छत्रपती संभाजींची पत्नी येसुबाई त्यांच्या धाकट्या मुलाला कैद केले. पण मराठ्यांचे मनोधैर्य खचले नाही. राजाराम महाराजांनी नवीन नेता म्हणून कार्यभार स्वीकारला आणि सर्व मराठ्यांचे एकच ध्येय होते, औरंगजेबाचा नाश. छत्रपती संभाजी महाराज यांच्या दोनशे शूर सैनिकांसह संगमेश्वर किल्ल्यावर मुघलांची लढत असताना त्यांच्यासोबत आणखी एक महान योद्धा होता, मल्होजी घोरपडे. औरंगजेबाला मुघलांच्या नाशाची जाणीव करून देण्याचा त्यांचा पूर्ण निर्धार होता. पण दुर्दैवाने या युद्धात मल्होजी घोरपडे शहीद झाले. त्यांचा मुलगा संताजी घोरपडे याने त्यांच्या रक्ताचा बदला घेण्याची शपथ घेतली. औरंगजेब नंतर पश्चाताप करू लागला आणि आपल्या सैनिकांना म्हणाला, हे अल्लाह, हे मराठे कोणत्या सामग्रीचे बनलेले आहेत? ते थकले नाहीत, ते झुकणार नाहीत, मागे हटणार नाहीत. त्यांच्याशी लढताना आमचा नाश होणार. संताजी आणि धनाजी यांच्या शौर्याने मुघल छावणीत कहर झाला आणि औरंगजेबाला पळून जावे लागले. मराठ्यांनी औरंगजेबाच्या छावणीतून दोन सोन्याचे कलश लुटले आणि त्याच्यासोबत सिंहगड किल्ल्यावर परतले. संताजींचा विजय इथेच थांबला नाही. त्या मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती, त्यांना संपवण्याची पाळी आता होती. सर्वप्रथम जुल्फिकार खान यांना लक्ष्य करण्यात आले. हा तोच मुघल सरदार होता ज्याने संभाजीच्या पत्नीला आणि मुलाला बंदिवान केले होते. संताजीने त्यांचा पूर्ण पराभव करून मुघलांचा खजिना, घोडे, हत्ती लुटले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात करणारा मुकर्रब खान.
त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात करणारा मुकरम खान होता. डिसेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये संताजींनी मुकरम खानचा पन्नास हजार सैनिकांच्या सैन्याला वेढा घातला. घनघोर युद्धानंतर संताजीने मुकरम खानचा वध करून मुघलांना संदेश दिला की मराठ्यांचा न्यायाचा पाठपुरावा कधीच संपत नाही. संताजी घोरपडे यांना सोळाशे एक्क्याण्णव मध्ये मराठा साम्राज्याचे सरसेनापती म्हणून नियुक्त करण्यात आले. त्याने आपल्या सैन्यासह कर्नाटक आणि कृष्णा नदी ओलांडून मुघल सैन्यावर हल्ला केला आणि सर्वत्र मराठ्यांचा विजय झेंडा फडकावला. त्यांच्या कारवायामुळे औरंगजेब इतका घाबरला की तो सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये इकडे तिकडे धावत राहिला. औरंगजेबाला मराठ्यांनी सत्तावीस वर्ष घाबरून सोडले आणि शेवटी मराठ्यांच्या हातून सतत पराभव सहन करत महाराष्ट्रातच त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे संताजी घोरपडे आणि त्यांच्या सहकारी वीरांनी औरंगजेबाची शक्ती इतकी कमकुवत केली की तो केवळ मुघल साम्राज्यच मोडण्यात यशस्वी झाला नाही, तर त्याला एक फरारी म्हणून इतिहासात स्थापित केले. मराठा साहस आणि संघर्षाचा आत्मा कधीच संपत नाही, याचे जिवंत उदाहरण म्हणजे ही कथा. छत्रपती संभाजींच्या हुतात्म्याचा बदला घेण्यासाठी संताजी आणि त्यांच्या साथीदारांनी लढलेले युद्ध आजही आपल्या सर्वांना प्रेरणा देते की योग्य हेतूने आणि धैर्याने कोणत्याही शक्तीला तोंड देता येते.